Navi Mumbai मध्ये मनसेच्या परिवर्तन यात्रेला सुरुवात झाली असून ही यात्रा नवी Mumbai त राजकीय परिवर्तनाची गरज व्यक्त करते. या यात्रेमुळे मनसे आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र करून नवी Mumbai तील विविध समस्या जागरूक करण्याचा प्रयत्न करत आहे. मनसेच्या परिवर्तन यात्रेच्या दुसऱ्या दिवशीची सुरुवात आज तुर्भे येथील APMC मार्केटमधून झाली. यावेळी Navi Mumbai महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष Gajanan Kale यांनी फळ मार्केट, भाजीपाला मार्केट आणि कांदा बटाटा मार्केटमधील व्यापारी वर्ग आणि कामगारांना भेट देऊन त्यांच्या समस्यांचा आढावा घेतला. तसेच सध्याच्या सरकारने माथाडी, मापाडी आणि व्यापाऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले आहे, ज्यामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे.
त्याच्यावर उपाय सांगा, तात्काळ काय करू शकता आणि कायमस्वरूपी काय करू. कायमस्वरूपी उपाय म्हणजे काय हे करणं, याचा तुम्ही म्हणताय प्रस्ताव दिला, किती महिने झाले?
नाही, म्हणजे आता तयार केलेला आहे, पण पाऊस थांबत नाही.
आता तयार केला असो, मी काय म्हणतोय आता तात्पुरतं काय करू शकतो मॅडम? काय तात्पुरतं आपण त्यांच्यासाठी तात्काळ काय करू शकतो? आपण उपायांवर बोलू, समस्या सगळ्यांना माहिती आहे.
आता सर काल जो पाऊस झालाय तो तुम्हाला कल्पना आहे, सगळीकडे बाहेरही सगळीकडे म्हणजे कुठेच आपण
हो, सगळे वाहूनच गेलेत, बरोबर आहे.
अचानक
त्याला नैसर्गिक याला आपण काय करू.
नाही, पण पावसाच्या अगोदर जाग यायला हवी होती ना आपल्याला.
इतकं इतकं लेवलला ते येईल.
अहो का ते म्हणतात की गेली 2-5 वर्ष जोशी साहेब समस्या आहे. जर 2-5 वर्ष समस्या आहे, तुम्हाला माहिती आहे इथे माल खराब होतोय, तर तुम्ही आपण इंजिनियर विभाग कामं कधी करतो? उन्हाळ्यात करतो ना. मेच्या अगोदर तुम्हाला सगळे पावसाळा पूर्व कामं करावी लागतात. आता हे मी ऍक्टमध्ये सांगू का तुम्हाला, मी नियम सांगू का मॅडम? बरोबर आहे ना, काही चुकत नसेल तर तुम्हाला याचं कल्पना आहे की पावसाळ्यात कुठल्या कुठल्या विभागात आपल्या अख्ख्या मार्केटमध्ये कुणाकुणाला त्रास होतो. आपण गटर असतील, रस्ते असतील, सगळ्या इमारतींच्या दुरुस्त्या असतील, या सगळ्या गोष्टी पावसाळा पूर्व काम आहेत.
मग ही पावसाळ्याच्या नंतर कशी काय लक्षात येतात?
याला उंच करून लावतो पण कायमस्वरूपी
हो, पण कधी कसं करणार तुम्ही? हा कायमस्वरूपी इलाज झालाय. मग अजून पाऊस पडलाय तर काय करायचं यांनी? त्या डोक्यावर घेऊन विकायचं नाही तर तुम्ही माणसं द्या त्यांना, नाही तर तुमच्या डोक्यावर ठेवतो एकेकाच्या.
बाद में मैं साहब ने रिक्वेस्ट किया था कि ऊपर अभी प्लास्टिक तो आप डाल दो, जब बारिश खत्म हो जाएगा तो आप पतरा डालना, जो भी डालना डालना, पर आज तक वो भी नहीं कर रहे आप.
मग ते करा ना मग.
जेवढं टाकायचं तेवढं टाकून घेतलं आपण. आता
उपाय आहे म्हणा.
किधर डाले साहब? वो जो उड़ गया था उतना डाल के दिया. मेरा क्या कहना था कि पूरा यहाँ से वहां तक लीक हो गया है, आपको दिखाया भी.
स्टार्ट टू एंड टाकून दे ना पत्र.
ठीक आहे, आपण म्हणताय
अरे थोड़े थोड़े से माल खराब होता है ना,
स्टार्ट टू एंड आहे ना, 2 दिवसात काय लागणार आहे एवढं?
करतो.
तर सर, आम्हाला थोडा वेळ द्या, आम्हाला 15 दिवसाची मुदत द्या. त्या याच्यामध्ये पाऊस आला तर तेव्हा काय करणार?
नाही मॅडम, काय म्हणजे अडचण ही आहे ना, ऐका ना, तुम्ही हे लगेच लावू शकता की नाही 2-5 दिवसात?
हे याला हात नाही लावू शकत, कारण पाऊस
फार आता याचं क्षेत्रफळ सांगा काय
वो चाहेंगे तो कल का कल हो जाएगा.
तात्पुरतं ताडपत्री टाकू शकतात ना.
उपसचिव मॅडम, याचं क्षेत्रफळ सांगा. इंजिनियर जोशी साहेब, हे याचं क्षेत्रफळ वरचं आपल्याला.
याचं 1000च्या वर,
हो, फिक्स सांगा. हो, मला माझ्या घराचं स्क्वेअर फीट नीट माहिती असतं ना, तुम्हाला तुमच्या मार्केटचं हे माहीत नाही नीट.
1000. हां, सर, सरफेस एरिया वेगळा आहे, छताचा वेगळा आहे.
मग छताचा विचार तुम्ही खालचा नाही विचार, छताचा विचार तुम्ही.
1084 स्क्वेअर.
बरोबर आहे. 1084 स्क्वेअर फीट तुम्हाला काय टाकायचं आहे? ताडपत्र. याला काय मोठं रॉकेट सायन्स आहे?
नाही नाही, 1 लाखाच्या आतमध्ये होऊन जातो.
बरोबर आहे. बरं, आणल्यानंतर किती वेळेत लावून होतं?
आणि मजूर 2 ते 3 दिवस. हो, ते बांबू काढून लावावं लागतं सर, बांबू बांधावं शनिवार रविवार.
बरं बरं, 2 दिवस धरा, बरोबर, 2 दिवस आणि लाखभर रुपयाचा एस्टिमेट कधी होईल?
आज टाकतो प्रस्ताव, सह्या घेतो, सँक्शन झालं करून घेतो.
किती वेळ लागेल?
एक दिवस.
बरोबर. आज काय वार आहे?
गुरुवार.
गुरुवार आहे. रविवारपर्यंत होईल. ठीक आहे साहेब, संडे तक. सोमवारी मी आता तुम्हाला मॅडम तुमच्यासमोर सांगतो, सोमवारी मी इकडे आंदोलनाला येणार. जर रविवारी यांचं शेड पडलं नाही, बोला ना.
साहेब, काय आलंय माहितीये का, हे ताडपत्र करण्यापेक्षा त्यांनी पत्र्याचं हे दिली.
पत्र्याचा प्रस्ताव दिलाय आपण, म्हणतो तात्पुरती सध्या.
तात्पुरते आता गेले 2-4 दिवस पाऊस राहिलेला आहे.
नाही नाही, अहो अजून राहिला तर बाबा, हे आता लोक ऑक्टोबर पर्यंत दिवाळी राहील.
ऐसा अभी मैं दिवाली के बाद तक बारिश होता है
कळलं काय? यांनी कामच अशी केली की पाऊस म्हणतो मी कोसळतो, हे जोपर्यंत काम पूर्ण करत नाही तर राहू दे ना. लाखभर रुपयाचं तुमचं काय हे होतंय?
मैडम ना. अभी एक मिनट साहब, साहब
आणि 99,000चं टेंडर काढायचं, एका दिवसात मंजूर होतं यांचं. लाख पण नाही करायचं.
त्याला फार वेळ पण लागत नाही.
एक मिनट, आज ये इतने दिन से मैं बोल रहा हूँ, लाख रुपए की तारपत्री लगेगी, बराबर है ना, जो भी एस्टिमेट है.
हा
और रात को ही कम से कम 15 से 20 लाख रुपए का नुकसान हुआ है, वो कौन भर के देगा? इधर देखो ना मैडम, इधर आप सामने देखो ना, इधर जरा आप एक मिनट यहाँ जाने दो.
या या
नीचे नहीं भरनी होगा, इसका कोई फायदा नहीं
एक एक आदमी का इतना इतना पेटी सब ये
हे बघा,
हाँ, पूरा पानी में गिर रहा है।
बघा बघा बघा. ओ जोशी साहेब बघा हे. हा, बाजूला हो, बाजूला हो थोडं.
अरे इतना ही नहीं साहब, इतना इतना सभी व्यापारियों का है।
त्यांना येऊ द्या, त्यांना येऊ द्या, उपसचिव मॅडमला येऊ द्या, जोशी साहेबांना येऊ द्या. तिकडे सरका तुम्ही, तिकडे सरका.
भावेश आगे.
हो मॅडम, ते इंजिनियर कुठे आहे?
का नाही करत आहे तुम्ही लोक?
हाँ, ये एक जन का माल है।
जोशी साहेब, तुम्ही उपअभियंता का?
एक जन का ये माल है और सब बाकी
उपअभियंता ना? हे बघा, हे काढ जरा, हे
क्या ऍपल सब खतम.
सब एप्पल ये भीग के ये हो गए खराब.
वरचं काढा.
कम से कम इसका भरनी 3 फीट होना चाहिए.
काय होतोय, आपल्या प्रशासकीय अनास्थेमुळे ही माणसं कंटाळून निघून जाणार इथून.
नहीं होगा साहब, ये फायदा नहीं होगा कुछ भी.
ते म्हणतील बाहेर गाळा घेऊन विकलेलं बरं.
मतलब नहीं.
मॅडम विनंती आहे तुम्हाला, पटकन आहे ना रविवारच्या आत करून घ्या.
नीचे से पानी आएगा ही फायदा क्या?
थोडा वेळ द्या, शब्द देते मी उपसचिव म्हणून. हे तुम्हाला 15 दिवसानंतर तर काहीच कुठलीच प्रकारची कंप्लेंट तुम्हाला नाही.
माझं म्हणणं आहे, पहिल्यांदा तात्काळ तुम्ही रविवारच्या आत ताडपत्री करा.
ते करून देतो आपण.
रविवारच्या आत ताडपत्री करा. नाही झालं मी सोमवारी आंदोलन करणार. आप सोमवार हम लोग साथ में आंदोलन करेंगे. जर संडे पर्यंत पहिलं टेम्पररी नाही होत. व्यापाऱ्यांना मान्य आहे?
नीचे का थोड़ा भरनी.
जर व्यापाऱ्यांच्या समस्यांचे योग्य निराकरण झाले तर शहरातील आर्थिक विकासाला चालना मिळेल. तसेच मनसेच्या वतीने व्यापाऱ्यांसमवेत जन आंदोलन करू, जेणेकरून व्यापाऱ्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवता येणार असल्याची प्रतिक्रिया मनसेच्या Gajanan Kale यांनी दिली.
कालपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या संपूर्ण बेलापूर विधानसभेत आमची यात्रा सुरू झाली. काल वाशीमध्ये 10 ते 12 तास विविध लोकांशी मी भेटलो, शाळांमध्ये गेलो. काही ठिकाणं होती जिथे इमारती बांधून तयार आहेत पण त्याची उद्घाटनं झाली नव्हती. आज या परिवर्तन यात्रेचा दुसरा दिवस आहे. तुर्भे विभागातून ही यात्रा आम्ही सुरू केलेली आहे. या पाचही मार्केटमध्ये आज मी फिरलो. मग तो फळ मार्केट असेल, कांदा बटाटा मार्केट असेल, नाही तर भाजी मार्केट असेल, खूप मोठ्या प्रमाणात इथला माथाडी असेल, मापाडी असेल किंवा व्यापारी असेल, याचं कंबरडं मोडलेलं आहे. 2016ला जो नियम आलाय, जे नियमन झालंय, त्यावेळचं सरकार आणि त्याच्यानंतर आलेलं सुद्धा सेना BJP चं सरकार, कोणत्याही सरकारने आता माथाडी, मापाडी आणि व्यापारी यांचं ऐकायचं नाही असं ठरवलेलं दिसतंय. अनेकदा ही सगळी मंडळी निवेदनं देत आहेत, अनेकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत, अधिकाऱ्यांची भेट घेत आहेत, कृषी मंत्र्यांची भेट घेत आहेत, पण कुठल्याही पद्धतीचा दिलासा या मार्केटमधील माथाडी, मापाडी आणि व्यापाऱ्यांना मिळत नाहीये. या सगळ्या गोष्टी सन्माननीय राजसाहेबांच्या कानावर आम्ही घालणार आहोत. राजसाहेबांच्या माध्यमातून या राज्य सरकारचे जे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत, या सगळ्यांच्या भेटी घेऊन यांना न्याय कसा मिळेल याचा प्रयत्न आम्ही सरकार दरबारी तर करणारच आहोत. पण या सगळ्या व्यापाऱ्यांना, माथाडी आणि मापाडींना घेऊन या संदर्भातलं एक जन आंदोलन सुद्धा पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही उभं करताना निश्चित दिसू. 300 ते 400 व्यापारी नुसतं तुम्ही शेड लावले आणि फळं विकतायत. 15 15 15 20 20 लाख रुपयांचा माल आज पाणी खालून, जमिनी खालून येतंय, वरून पाणी कोसळतंय आणि माल सगळा सडलाय, माल खराब झालेला आहे. याच्याकडे बघायला APMC प्रशासनाला वेळ नाही. APMCचे सचिव, उपसचिव, इंजिनियर यांना वेळ नाही. साधं शेड टाकायला 1000 स्क्वेअर फीटचं लाखभर रुपये पण खर्च येत नाही. शौचालयामध्ये 100 आणि 200 कोटीचे घोटाळे करायचे संचालकांनी, अधिकाऱ्यांनी. मात्र इतर व्यापाऱ्यांसाठी, माथाडीसाठी, मापाडीसाठी काही करायचं नाही. या सगळ्यांना एकदा बदला आणि सन्माननीय राजसाहेबांच्या मागे या सगळ्या व्यापाऱ्यांनी, माथाडी आणि मापाडींनी एकदा उभं राहावं. आमच्याकडून निराशा होणार नाही हे नक्की.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.